बटाटे महिनाभर ताजेच राहतील. मोड येऊ नये म्हणून बटाट्याच्या परडीत फक्त या वस्तू ठेवा, हिरवे काळे न पडता राहतील फ्रेश. अंधाऱ्या आणि थंड जागेचं महत्त्व. बटाटे स्टोअर करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना थंड, कोरड्या आणि अंधाऱ्या जागी ठेवणं. बटाटे उन्हाच्या संपर्कात आले की त्यांच्यात अंकुर फुटतात. त्यासाठी बटाट्यांना कपाटात, बंद कॅबिनेटमध्ये किंवा बेसमेंटसारख्या थंड जागी ठेवा. मात्र फ्रीजमध्ये ठेवणं टाळा, कारण तिथली थंडी बटाट्यातील स्टार्चचं रूपांतर साखरेत करते, ज्यामुळे त्यांचा स्वाद बदलतो. बटाटा आणि कांदा एकत्र चूक करू नका. कांद्यातून निघणारा एथिलीन वायू बटाट्यांना लवकर खराब करतो. त्याऐवजी जर तुम्ही बटाट्यांसोबत 1 ते 2 सफरचंद ठेवलेत, तर तोच वायू बटाट्यांचं अंकुरण थांबवतो. आश्चर्य वाटलं ना? पण हा वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेला उपाय आहे. प्लास्टिक नव्हे, कागद ठेवा. प्लास्टिक पिशव्याऐवजी कागदी पिशव्या, जुने वर्तमानपत्र किंवा ज्यूटच्या पिशव्या वापरा. प्लास्टिकमध्ये हवा खेळती राहत नाही आणि त्यामुळे बटाटे लवकर सडतात. तर कागद ओलसरपणा शोषून घेतो आणि बटाटे कोरडे व ताजे ठेवतो. पुदिन्याची जादू. थोड्या पुदिन्याच्या पानांचं काम खूप मोठं आहे. बटाट्यांमध्ये पुदिन्याची काही ताजी पानं ठेवा. त्यातून सुटणाऱ्या सुगंधी संयुगांमुळे एथिलीन वायू कमी होतो आणि बटाटे अंकुरणाच्या प्रक्रियेतून वाचतात. पानं कोमेजल्यावर नवीन पानं घालायला विसरू नका. माती किंवा वाळूचा देसी जुगाड. आजींचा आजमावलेला एक जुना उपाय. जर मोठ्या प्रमाणात बटाटे साठवायचे असतील तर कोरडी माती किंवा वाळूच्या थरांमध्ये बटाटे पुरून ठेवा. वाळू माती प्रकाश आणि आर्द्रतेपासून संरक्षण करते आणि बटाट्यांना खराब होण्यापासून वाचवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, सडलेले किंवा कापलेले बटाटे इतर चांगल्या बटाट्यांनाही खराब करतात. त्यामुळे साठवणुकीआधी प्रत्येक बटाटा नीट तपासा.